खाली बस ना.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनल. बघा मित्रांनो, आज आपण आलो टेकाळे गोट फार्मवर. इथं बीटल शेळ्याचा फार्म आहे बघा, पूर्णपणे बंदिस्त शेळ्या असतात. अं, फार्मचे ओनर आहेत, त्यांची ओळख करून घेऊ. सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
श्याम टेकाळे, गाव नागठाणा आहे, तालुका सेलू आहे, जिल्हा परभणी.
हां. बर. बर, किती शेळ्या आहेत सध्या आपल्याकडे?
अं, शेळ्या एक अवेलेबल दहा नग आहेत सध्या.
दहा विक्री आहेत का सगळी? बर.
हो, सगळे विक्रीलाच इथं.
बघा मित्र बघा मित्रांनो, अं, स- सरांच्या फार्मवरल्या शेळ्या विक्री आहेत बघा. सरांच्या पायाचं थोडं ऍक्सिडेंट झालेला आहे, थोडं लागलेले पायाला, त्यामुळं शेळ्या विक्री आहेत. तुम्हाला दहा शेळ्या इथं बिटलच्या, प्रत्येक शेळी तुम्हाला दाखवणार आहे. आता त्या अगोदर इथं बिटल सरांचा बोकड आहे. सर, काय डिटेलवर आहे?
अं, हा चार दातावर फ्रेश आहे आणि हाईट याची चाळीस आहे.
हम्म. चाळीस आहे.
हो.
कानाची लांबी?
कानाची लांबी साडेपंधरा ते सोळा इंच आहे.
हम्म.
हे बघून घ्या, चार दातामध्ये फ्रेश आहे.
मित्रांनो, चार दात फ्रेश आहे, चाळीस हाईट आहे आणि बीटल बोकड आहे बघा.
हो. वजन वजन एक पासष्ट ते सत्तर किलो वजन येईल.
पासष्ट ते सत्तर अंदाजे वजन आहे मित्रांनो. बीटल चांगला ॲग्रेसिव्ह आहे बघा.
हो.
तुम्हाला शेळ्या दाखवणार आहे, पण अगोदर बीटल बोकड खूप पाहून घ्या. अं, विक्री आहे बघा. चाळीस हाईट आहे, चार दातावर बोकड आहे. जर लागत असाल तर कॉन्टॅक्ट करू शकता. आता तुम्हाला बाकीच्या शेळ्या दाखवून देतो बघा. बघा मित्रांनो, सरांची पहिली शेळी आहे. काय डिटेलवर आहे काय नाही विचारू. आणि शेळी विक्री आहे बघा. सांगा सर.
साडेतीन ते चार महिन्याची गाभण पक्की आहे डिटेल.
हां. बर.
आणि दोन दातामध्ये त्रेचाळीस हाईटच्या मेलकडून लावलेली आहे.
बर, आता शेळी शेळी किती दातावर आहे?
हा, हे जे अं, शेळी फ्रेश जुळलेली आहे, आठ दातावर फ्रेश आहे.
आठ दात. बर.
दोन वेतं झाले, तिसऱ्या वेताने. शिंगाची साईज तीन तीन इंच आहे फक्त, तीन इंच शिंग आहे आणि खूप छान आहे.
बर.
डबल हड्डीची शेळी आहे.
बघ बघू शकता मित्रांनो, डबल हाडीची शेळी आहे.
हो.
अं, आठ दात फ्रेश आहे.
हो,
कानाची लांबी, बॉडी स्ट्रक्चर वगैरे तुम्ही बघू शकता.
छान आहे, छान आहे. नाकाला पंच.
चांगल्या क्वालिटीमध्ये शेळी, सडाचे सडं वगैरे तुम्ही बघू शकता. दुसरी मित्रांनो, दोन नंबरची शेळी आहे. सर, काय डिटेल वगैरे सांगा.
हा, ही दोन महिन्याची पक्की गाभण आहे आणि हाईट हिची तेहतीस प्लस चौतीस आहे.
हां. बर.
अं, शेळी खूप छान आहे. तिच्या पिल्लाची बेचाळीस हजारला विक्री झाली.
बर.
आता डबल दोन महिन्याची गाभण आहे. दोन वेतं झालेले आहेत, तिसऱ्या वेताने शेळी आहे.
मी हं, आ आठ दात आहे.
आठ दात फ्रेश आहे.
बघू शकता ना मित्रांनो, तिसऱ्या वातात शेळी आहे. अं, दोन महिन्याची गाभण आहे. अं, शेळीची लांबी, रुंदी, बोन साईज वगैरे बघू शकता. शिंगाची ठेवण, रोमन नोज, व्हाईट आयजमध्ये शेळी आहे मित्रांनो.
व्हाईट आईजमध्ये आहे, सर्व व्हाईट आईजमध्ये
हो, शेळी बघू शकता कशी. तर तिसरी दाखवा आता.
आहे.
मित्रांनो, प्रत्येक शेळी तुम्हाला दाखवलो मागून पुढून. तीन नंबरची शेळी आहे बघा. सर, काय डिटेलवर आहे शेळी?
आ, ही एक वेत झालेलं आहे, आता दुसऱ्या वेताला आहे.
बर.
हिच्या खाली एक पाठ आहे.
बर.
शेळी चार दातावर आहे.
चार दातावर आहे. हां,
हिची हाईट आहे बघा एक तेहतीस चौतीस.
तेहतीस चौतीस हाईट आहे, चार दात फ्रेश आहे मित्रांनो. अं, शेळी खाली एक पाट आहे, पाट तुम्हाला दाखवून देतो बघा. किती किती दिवसाची पाट आहे सरी?
हे पाठ आहे बघा एक दीड महिन्याची,
दीड महिन्याची पाट आहे मित्रांनो. पाट बघू शकता आणि शेळी पण बघू शकता. व्हाईट आईजमध्येच आहे, कानाची लांबी वगैरे तुम्ही बघू शकता. खाली पाट आहे, चार दातावर शेळी आहे. दुसऱ्या नाही का पहिलं रोय?
दुसरे नाही.
दुसऱ्याने शेळी आहे. मित्रांनो प्रत्येक शेळी दाखवून द्यायलो. तिसऱ्या नंबरची शेळी आहे, चौथी शेळी तुम्हाला दाखवून देतो बघा. हे मित्रांनो चार नंबरची शेळी. काय डिटेलवर आहे सर?
ही दीड ते पावणे दोन महिन्याची गाभण आहे सध्या.
हां
दोन वेत झालेले, तिसऱ्या वेतामध्ये.
बर, दोन वेळ तर झालेली तर तिसऱ्यानं गाभण आहे.
हा तिसऱ्याने गाभण आहे. व्हाईट आईजमध्ये रोमन छान आहे, शेपूट पण छान आहे आणि हातापायात खुऱ्यात वगैरे सगळी काही चांगली आहे.
बघू शकता मित्रांनो दात.
आणि दुधाला दुधाला जवळपास वेल्याच्या नंतर दीड लिटर दूध देते एका वेळाला.
बर, बघू शकता मित्रांनो आठ दात फ्रेश शेळी आहे. चौथी शेळी आहे मित्रांनो. प्रत्येक शेळी दाखवलो, पाचवी शेळी आता तुम्हाला दाखवून देतो बघा. मित्रांनो शेळ्या बघू शकता, बीटल शेळ्या आहेत आणि बंदिस्त आहेत बघा, अर्ध बंदिस्त चांगल्या शेळ्या आहेत. क्वालिटी वगैरे पिल्ल्याची हे अशी आहे बघा. हे इकडं बीटल बोकड, बोकड पण विक्री आहे. पाचवी आहे का चौथी? पाचवी, पाचवी शेळी आहे मित्रांनो. बघू शकता. काय डिटेलवर सर?
ही दोन वेत झाले, तिसऱ्या वेताला गाभण गेलेली आहे.
बर,
आणि कोणाला पाहिजे असेल तर याच्या खाली एक मेल बी आहे.
मेल दाखवून द्या एकदा. मेल खाली आहे मित्रांनो हिच्या एक. दाताला कशी
ही दाताला फ्रेश जुळलेली आहे.
जुळलेली, आठ दात केलेली आहे मित्रांनो.
तीन तीन इंच शिंग आहे, फक्त तीन इंच शिंग आहेत.
हां
दुसऱ्या वेतामध्ये तिसऱ्या वेतामध्ये आता गाभण गेलेली आहे.
बर, बघू शकता मित्रांनो.
एक हिचा बोकड कालच मी चौदा हजाराला विक्री केला आणि हा एक बोकड राहिला आता.
हम्म, दोन बोकड होते मित्रांनो खाली. हम्म,
तिच्या खाली हा एक बोकड आहे टॉप क्वालिटीमध्ये, व्हाईट आईजमध्ये.
बघू शकता मित्रांनो बोकड कसा आहे. किती महिन्याचं पिल्लू आहे सर?
हे दीड महिन्याचं आहे. दीड नाही नाही दोन महिन्याचं, दोन सॉरी हां दोन महिन्याचं.
दीड महिन्याचं पिल्लू आहे मित्रांनो. दोन महिने झाले समजा, दीड दोन महिने आहे तर मित्रांनो झाले. शेळी बघू शकता, नाक नकोडा व्हाईट आईजमध्ये आहे, कानाची लांबी वगैरे तुम्ही बघू शकता.
शेळी शेळी डबल गाभण गेलेली आहे, एक सव्वा महिन्याची.
आणि दोन एक सहा महिन्याची शेळी गाभण आहे.
हो हो
आणि हे खाली पि पिल्लू आहे मित्रांनो. जर कोणाला लागत असेल, खाली मेल आहे बघा, बोकड आहे. दोन अडीच दोन महिन्याचा दोन अडीच महिन्याचा बोकड आहे खाली. आणि शेळी परत गाभण आहे.
साडे छत्तीस इंच आहे ती.
साडे छत्तीस हाईट आहे मित्रांनो हिची शेळी, तुम्ही बघू शकताय. दुसरी दाखवा. बघू शकता मित्रांनो, प्रत्येक एक ना एक शेळी दाखवलो तुम्हाला, जेणेकरून जर तुम्हाला घ्यायचं असेल, यायचं असेल तर तुम्हाला सोपं जाईल.
ही एक शेळी मित्रांनो. काय डिटेलवर सर?
ही चार दात पाठ आहे,
चार दात पाट आहे मित्रांनो.
चार दात पाठ आहे. अं, हिची हाईट आहे बघा एक चौतीस प्लस.
हाईट काय आहे याची? चौतीस प्लस हाईट आहे मित्रांनो. कानाची लांबी, रोमन नोज, व्हाईट आईज तुम्ही बघू शकता. शेळी बघून घ्या कशी आहे काय.
हे चार दात पाठ आहे, एक एक नंबरची पाठ आहे.
चार दात पाट आहे.
कानाची साईज फुल आहे.
हम्म.
हो, पाखऱ्या नावाच्या बोकडाची पाठ आहे.
बर, घाडगे सराचा पाखऱ्या बोकड आहे का?
हो, घाट घाटगेसराच्या पाखऱ्याची पाठ आहे. आणि शेपूट दांडा पहा किती लंब आहे, डबल हड्डीची पाठ आहे.
हो, पहिल्यावर पाट आहे मित्रांनो. अजून गाभा गेली वाटतं.
गाभा गेली.
हम्म.
हो, गाभा गेली.
दाखवा, दुसरी दाखवा मित्रांनो. ही एक पाट विक्री आहे बघा. काय डिटेलवर सर पाट?
अं, हिची वय आहे पहा साडेसात महिने.
साडेसात महिन्याची पाट आहे.
हो, रोमन नोज छान आहे, व्हाईट आईजमध्ये आहे, कानाची लांबी बी छान आहे.
कानाची लांबी वगैरे चांगली आहे.
तानाजी ब्लड लाईनची पाठी.
तानाजी ब्लड लाईनची पाट आहे.
हो, तुषार लोंढे सरकडं कोहिनूरच्या अगोदरचा जो मेल होता तो हिचा वडील आहे.
हां, बर.
हो, तो आपल्या जवळचाच मेल होता.
साडेसात महिन्याची पाट आहे मित्रांनो.
खूप छान आहे, खूप छान आहे.
पाट मस्त आहे बघा. रोमन नोज, व्हाईट आईज, कानाची लांबी वगैरे चांगली आहे.
अं, शिंगाची साईज फक्त एक इंच आहे.
हम्म, चांगली आहे. अजून काय पाटी? हे एक जोडीत मित्रांनो विक्री आहे बघा पिल्ल्याचा.
हां, हा बोकड आहे आणि ही पाठ आहे.
हां, बर,
यायची आपण पस्तीस हजाराला दिली बघा.
दोन दिलेली तर का?
हां, यायची आई दिली पस्तीसला.
पस्तीस हजाराला दिलेली आहे याची.
हां, तर ती दोन महिन्याची लागल होती.
बर बर.
हो, हे पिल्लं आता घरी आहेत आपली. तर ही पाठ आहे समोरची,
ही मित्रांनो, ही जी गवळ्या कानामध्ये दिसायली ही पाट आहे बघा.
ही पाठ आहे.
किती महिन्याची पाट आहे?
अं, याला तीन महिने झाले सर.
पाठीला तीन महिने व्हायले तर. आणि ह्या बोकड
बोकड त्याचाच भाऊ, त्याचाच भाऊ आहे, तीन महिने.
सका भाऊ आहे, तीन महिने.
हो,
बघा मित्रांनो, बहीण भाऊ आहे तर जर कोणाला लहान खरेदी करायची असेल पाट बोकड तर तुम्ही संपर्क करू शकता टेकाळे गोट फार्मवर. बघू शकता दोन्ही तीन तीन महिन्याची पिल्ली आहेत बघा.
फक्त आणि फक्त तीस हजार रुपयाला जोडी देणार आहेत आपण.
तीस हजार रुपये किंमत पण सांगितलेली मित्रांनो. बघा पाठ आहे आणि इकडं बोकड आहे. जर कोणाला लागत असेल कमी किमतीमध्ये जर शेळीपालन सुरू करायचं असेल तर चांगला पर्याय आहे बघा. कानाची लांबी वगैरे एकदम छान आहे बघा. मित्रांनो, ही एक पाट विक्री आहे बघा.
कॅमेरा कॅमेरा खाली.
का काय डिटेलवर आहे सर? हां सांगा.
सर ही दोन दात फ्रेश आता काढले तर गोल्डी ब्लड लाईनची आहे.
हां, गोल्डी ब्लड लाईनची. हां
आमच्या पाहुण्याने का गोल्डीकडून शेळी आणली होती.
हां.
ती शेळी काही कारणास्तव मेली. तिचं पाठरू आपल्या घरी दूध पाजायला आणून सोडलेलं होतं, ते आपल्यालाच दिलं पाहुण्यानं.
बर.
तर खूप छान आहे.
किती कि चार दातावर आहे का?
हां, चार नाही नाही दोन दात आता फ्रेश काढेत,
हां, मग नेमके दोन दात काढे, दात दाखवून द्या एकदा.
दोन महिन्याची लागलेली आहे.
बर,
हे बघून घ्या.
मित्रांनो, नेमकं द- दात लावायली बघा.
काढे काढे नेमकीच पाडे तर.
हो, दोन दातं काढलेली इथं. अं, छान पाट आहे मित्रांनो. कानाची लांबी वगैरे व्हाईट आईजमध्ये आहे ना, व्हाईट आईजमध्ये शेळी आहे. पाट आहे पाहिल्यावर. जर कोणाला लागत असेल तर संपर्क करू शकता.
हिची हिची पूर्ण
मित्रांनो, सरांच्या फार्मवर एक अ, बीटल बोकड विक्री आहे. दोन महिन्याचं पिल्लू आहे मित्रांनो. अ, गुज्जर ब्लड लाईनचं पिल्लू आहे बघा. काय डिटेलवर आहे सर पिल्लू?
अं, हिचं वय दोन महिने कंप्लीट आहे.
दोन महिने.
हो.
हां.
तर याची हाईट आहे बघा एक सत्तावीस इंच.
सत्तावीस इंच.
हो.
हां.
आणि डोळ्यामध्ये बा ग्रीन आईजमध्ये.
रो ग्रीन आईजमध्ये मित्रांनो, अ, रोमन नोज, अ, कानाची लांबी एकदम नंबर एक आहे.
याचा
सर, कानाची लांबी किती याची?
अं, कानाची लांबी आता दोन महिन्यामध्ये पंधरा इंच डेन आहे, डन.
बर, मापलेली आहे का?
हा, मापलेली.
कोणी आलं तर मापून देऊ शकता.
नाही नाही, मापून देऊ.
बघा मित्रांनो, दोन महिन्यामध्ये कानाची लांबी एक पंधरा इंच कानाची लांबी आहे बघा.
पंधरा इंच डन आहे.
कानाची लांबी तुम्ही बघू शकता, रोमन नोज बघू शकता आणि दोन महिन्याचं पिल्लू आहे मित्रांनो.
हो.
एकदम बनणारं पिल्लू आहे.
हो.
जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही फार्म सरशी संपर्क करू शकता. सर, सोडा बरं त्याला एकदा.
अं,